नमस्कार मित्रांनो, Tukoba Speaks podcast number 84 मध्ये मी Dr. Dinesh आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आपण जगद्गुरु तुकोबारायांचा जो संदेश आहे त्याची वैश्विक पातळीवरील साहित्याशी आपली जी तुलना आहे आणि याच्या माध्यमातून महाराजांचं अभिजात साहित्य आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. केवळ धार्मिक अंगानं नव्हे तर साहित्यिक अंगानं जगद्गुरु तुकोबारायांचे विचार मांडण्याचा हा आमचा या तुकोबा स्पीक्सचा प्रयत्न आहे. मला खात्री आहे की आपण सर्व ज्ञानप्रेमी व्यक्ती आमच्या या उपक्रमाला साथ कराल आणि जगद्गुरु तुकोबारायांचा संदेश जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवाल. तर या सिरीजचाच एक भाग म्हणून आजचा जगद्गुरु तुकोबारायांचा अभंग हा गाथेतील अभंग क्रमांक 3396 आहे. यापुढील काही अभंग आपण शब्द या विषयाशी संबंधित घेणार आहोत. शब्द किती शक्तिमान आहेत, शब्द किती पॉवरफुल आहेत. एडवर्ड लिटन नावाच्या एका इंग्रजी साहित्यिकानं म्हटलेलं आहे, pen is mightier than sword. पेनची ताकद, लेखणीची ताकद ही तलवारीच्या ताकदीपेक्षा सुद्धा कशी असते तर मोठी असते. या पेननं, या साहित्यानं रशियन राज्यक्रांती घडवली, फ्रेंच राज्यक्रांती घडवली. जगातल्या मोठमोठ्या राज्यक्रांत्यांचा जो पाया आहे हा या साहित्यानं घातलेला आपल्याला दिसून येतो. अगदी अशाच पद्धतीचे जगद्गुरु तुकोबारायांचे विचार असणारे जे अभंग आहेत ते अभंग आपण घेणार आहोत. आणि आजचा अतिशय लोकप्रिय आणि सुप्रसिद्ध त्यांचा अभंग हा असा आहे. आम्हा घरी धन शब्दाचीच रत्ने, शब्दाचीच शस्त्रे यत्न करू, शब्दची आमुच्या जीवाची जीवन, शब्दे वाटू धन जनलोक. तुका म्हणे पहा शब्दची हा देव, शब्दची गौरव पूजा करू. अतिशय सुंदर आवाजामध्ये, अतिशय सुंदर संगीतामध्ये याच्या रेकॉर्डिंग्ज आपल्याला उपलब्ध आहेत. परंतु त्याचा जो अर्थ आहे हा अर्थ अतिशय बोलका आणि स्वयंस्पष्ट आहे. अशा अभंगांमधूनच जगद्गुरु तुकोबारायांची जी प्रासादिक वाणी आहे ह्या प्रासादिक वाणीचं दर्शन आपल्याला घडतं. महाराज पहिल्याच चरणामध्ये म्हणतात की आम्हा घरी धन शब्दाचीच रत्ने. आमच्याकडे काय आहे? महाराजांनी सर्वांचं कर्ज तर माफ करून टाकलं. महाराज एक फार मोठे सावकार होते.
ह्या कर्जाच्या वह्या त्यांनी इंद्रायणी नदीमध्ये बुडवून टाकल्या. आता आमच्याकडं धन दौलत फार मोठी काही नाहीये, पण आमच्याकडे जे रत्न आहेत हे रत्न कशाचे आहेत तर शब्दाचे आहेत. आणि हे जे शब्दांचे रत्न आहेत त्याचं आमचं धन आहे. आणि हे धन फक्त धनसंपत्तीच्या रूपामध्ये नाही, शब्दरूपी जे हे धन आहे हे केवळ धनसंपत्तीच्या रूपात नाही, तर ते काय आहे, शस्त्र सुद्धा आहे. आमच्या प्रयत्नानं आम्ही ह्या शब्दांचं रूपांतर कशामध्ये करतो, शस्त्रामध्ये. जसं की लिटन यांनी सांगितल्याप्रमाणे pen is mightier than sword. पेनची ताकद, शब्दांची ताकद ही तलवारीपेक्षा जास्त आहे. तसंच महाराज सांगतात की आमचे हे जे शब्द आहेत ह्या शब्दाचे आम्ही काय करणार आहोत, शस्त्र करणार आहोत. कशानं? आमच्या प्रयत्नानं. शब्दाची आमुच्या जीवाचे जीवन. आणि हे जे शब्द आहेत हेच आमच्या जीवाचं काय आहे, जीवन आहे. आमचं जीवन दुसरं काही नाही, आम्हाला काही कमवायचं नाही, फार इस्टेट प्रॉपर्टी किंवा अशा काही गोष्टींच्या भानगडीत आम्हाला पडायचं नाही, तर आमचं जीवन काय आहे तर हे शब्द आहे. आणि हेच आपलं जीवन आहे, हेच आपलं शस्त्र आहे, हीच आपली धनसंपदा आहे. आणि मग आमचा दानधर्म काय आहे तर शब्दे वाटो धन जनलोक. आम्ही दानधर्म कशाचा करणार आहोत तर हा शब्दांचाच दानधर्म आम्ही करणार आहोत. कारण दान आपण कशाचं करतो, जे आपल्याकडं आहे त्याचं. हे शब्द हे उगा फुगा आलेले शब्द नाहीत. ह्या शब्दांच्या प्राप्तीमागे ही काय आहे, प्रचंड मोठी तपश्चर्या आहे, कष्ट आहे. महाराजांनी प्रचंड केलेलं चिंतन आहे, त्यांचा प्रचंड झालेला अभ्यास आहे, त्यांचं बारीक अतिशय सूक्ष्म असं निरीक्षण आहे. आणि या सर्व निरीक्षणातून, चिंतनातून जे त्यांना धन प्राप्त झालेलं आहे ते हे शब्दरूपी धन आहे. आणि हे शब्दरूपी धन महाराज काय करणार आहेत तर मुक्त हस्ते त्याचं काय करणार आहेत, दान करणार आहेत. महाराज सांगतात की तुका म्हणे पहा शब्दची हा देव. देव काय आहे? देव दुसरं तिसरं काही नाही, तर हे जे शब्द आहेत, हे शब्दांची जी मला, ही जी विचारांची जी मला प्राप्ती झाली आहे, हे शब्दच माझे काय आहेत, देव आहेत. आणि शब्देची गौरव पूजा करू. आणि हे शब्दच काय आहेत, माझा गौरव सुद्धा आहेत, इतरांचा सुद्धा गौरव आहेत. आणि याच गौरवाची आपण काय करणार आहोत, पूजा करणार आहोत. आणि या शब्दांचीच मी काय करणार आहे, पूजा करणार आहे. महाराजांचं साहित्यावर असलेले विलक्षण प्रेम, या साहित्य निर्मितीसाठी त्यांनी घेतलेले कष्ट, चिंतन, विचार, निरीक्षण ह्या सर्वांचा परिपाक म्हणून हे शब्द महाराजांना सुचलेले आहेत. आणि म्हणून महाराज म्हणतात की यत्न करून, प्रयत्न करून जी ईश्वराची प्राप्ती आहे ती दुसरी तिसरी काही नाही, तर ही काय आहे, या शब्दांची प्राप्ती आहे. आणि ह्याच शब्दांचा गौरव आहे आणि ह्याच शब्दांची आम्ही काय करणार आहोत, पूजा करणार आहोत.
जगातही मोठमोठे साहित्यिक आजही कीर्तिरूपी आपल्यासमोर उपलब्ध आहेत ते या शब्दांच्या. धन धान्य sampatti कमावलेली पुढे मुलांना दिली, नातवंडांना दिली आणि मग ती काय झाली, पुढे नष्ट झाली. परंतु आज आपल्या कुटुंबियाचा इतिहास काढताना फार तर 2-3 पिढ्याच्या पुढं कोणीही जात नाही, कोणाला माहिती नाही. मात्र हे जर शब्दांच्या रूपानं, साहित्याच्या रूपानं जर आपण अस्तित्वात असू तर आपलं अस्तित्व हे कसं असणार आहे, कायमस्वरूपी असणार आहे. जागतिक साहित्यावरील प्रसिद्ध साहित्यिक pablo Neruda ते या जगद्गुरु तुकोबारायांप्रमाणेच शब्दांबाबत काय म्हणतात ते पाहूया. तर pablo Neruda म्हणतात की the word was born in the blood, grew in the dark body beating and flew through the lips and the mouth. तर शब्दांचा उगम कुठं आहे? शब्द कुठे तयार झाले? फक्त शब्द फक्त तोंडातून तयार झालेले नाही. तर pablo Neruda म्हणतात की word was born in the blood, आपल्या रक्तामध्ये तयार होत, म्हणजे रक्त संपूर्ण आपल्या धमन्यांमध्ये पोचलेलं असतं. तसा विचार आपल्या संपूर्ण शरीरामध्ये जेव्हा पोचतो, विचारामध्ये, बुद्धीमध्ये जेव्हा तो समावून जातो तेव्हा काय होते, शब्दाची उत्पत्ती होते. Grew in the dark body, आणि मग ह्या ब्लडमध्ये, या रक्तामध्ये, ह्या विचारामध्ये निर्माण झालेले हे जे शब्द आहेत, हे शब्द ह्या शरीरामध्ये वाढतात, बीटिंग सगळीकडे पसरतात and flew through the lips and the mouth. आणि फक्त बाहेर कुठून येतात तर ह्या ओठातून आणि तोंडातून बाहेर. ओठ आणि तोंड काय आहे, निमित्त मात्र आहे. मात्र यांची जी निर्मिती आहे आणि यांचा जो वाढ आणि विकास आहे हा संपूर्ण शरीरामध्ये झालेला आहे. यांचा शब्दशः अर्थापेक्षा जो बिटवीन the lines अर्थ आहे, हा असा अर्थ आहे की जे आपण भोगतो, जे आपण सहन करतो आपल्या जीवनामध्ये, जो आपण अनुभव करतो, त्या अनुभवाच्या घुसळणीतून, त्या सहनशीलतेतून, त्या संघर्षातून आपल्याला काय सुचतात, विचार सुचतात. आणि त्या विचारांचा उगम अशा पद्धतीने आपल्या शरीरामध्ये होतो. आणि मग हे विचार आपल्याला पूर्णपणे अगदी झकझोरून देतात, अगदी पूर्णपणे ब्रेनस्टॉर्मिंग केल्यासारखं पूर्ण शरीराला, आपल्या मनाला हलवून टाकतात. आणि मग जेव्हा संपूर्णपणे शरीराला हलवून टाकतात तेव्हाच ते काय करतात, आपल्या तोंडातून बाहेर पडतात. म्हणजे तोंड हे निमित्त मात्र आहे आणि जे शरीरानं, जे मनानं सहन केलेलं आहे, जे भोगलेलं आहे, जे चिंतन केलेलं आहे, जो विचार केलेला आहे, ह्या विचारातून बाहेर पडणारे विचार म्हणजेच काय असतात, खरे शब्द असतात. शब्द म्हणजे फक्त शब्द नाही, तर त्यांचा अर्थ म्हणजे त्यांचे जे विचार आहे, त्यांची जी भावना आहे, ती भावना उत्स्फूर्तपणे बाहेर पडते.
विल्यम वर्ड्सवर्थ म्हणतात त्याप्रमाणे poetry is a spontaneous overflow of emotions. म्हणजे इमोशन संपूर्ण शरीराभर जेव्हा पसरतात आणि सहन होत नाहीत आणि मग त्या बाहेर पडतात, ती पोएट्री असते आणि तेच शब्द असतात, भलेही ते गद्यामध्ये असतील किंवा पद्यामध्ये असतील. आणि असे जे उत्स्फूर्त आलेले विचार असतात तेच खरे विचार आणि तेच खरं काय असतं, चिंतन असतं. आणि जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात की हे सगळं आम्ही भोगलेलं आहे, हे आम्ही अनुभवलेलं आहे, मी पाहिलेलं आहे आणि त्यातून आम्हाला हे शब्दांचं रत्न गवसलेलं आहे. आणि तुम्ही नशीबवान आहात की आम्ही हे रत्न तुम्हाला न भोगताच तुम्हाला सहजासहजी काय करून टाकत आहोत, देऊन टाकत आहोत. काही लोकांच्या मते हे काय नुसते बोल बच्चन, बोलाची कडी बोलाचाच भात. बोलणं काय आहे, शब्द काय आहे? emily Dickinson नावाच्या प्रसिद्ध अमेरिकन साहित्यिक शब्दांबद्दल काय म्हणतात बघूया. A word is dead when it is said, some say. I say it just begins to live that day. तर शब्द जेव्हा बाहेर पडतात तेव्हा एकदा शब्द बाहेर पडले की त्यांच्यातला आत्मा नष्ट होतो, म्हणजे ते मरून जातात. पण कवयित्री असं म्हणतात की I say it just begins to live, कारण त्याच दिवसातून खरं तुम्ही जीवन जगायला सुरुवात केलेला आहात, आपल्या स्वतःच्या इच्छा भावना व्यक्त करायला तुम्ही सुरुवात केलेले आहात, म्हणजे तोच दिवस तुमचा खरा आहे जगण्याची सुरुवात आहे. म्हणजे एवढी ताकद, एवढी क्षमता शब्दामध्ये आहे. आणि शब्द म्हणजेच ही भाषा. आणि इतर प्राण्यापेक्षा मनुष्य प्राणी वेगळा आहे, कारण त्याच्याकडे अशी समृद्ध भाषा आहे आणि त्यामुळेच अतिशय दुर्बल असताना सुद्धा आज मनुष्य प्राणी काय करतो आहे, सर्व प्राणी मात्रावर राज्य करतो आहे. सेपियन्स नावाच्या पुस्तकामध्ये लेखकांनी कशा पद्धतीने मनुष्याने उत्क्रांती केली आणि इतर प्राण्यावर विजय मिळवला, त्यामध्ये भाषेचं सुद्धा फार मोठं योगदान आहे. आणि ही जी भाषा आहे, हे जे शब्द आहे, हे फक्त शब्द नसतात, तर त्यामागे जो अर्थ आहे तो अर्थप्राप्तीसाठी त्या व्यक्तीनं केलेलं चिंतन, अनुभव ह्याचं हे सार असतं. आणि आयतं रेडीमेड सार हे आपल्याला साहित्याच्या माध्यमातून मिळत असतं. आणि त्यामुळं अशा साहित्याचा आपण अभ्यास केला पाहिजे, यावर आपण पुन्हा चिंतन केलं पाहिजे आणि आपलं जीवन याच्या माध्यमातून कसं उन्नत करता येईल असा प्रयत्न केला पाहिजे. तर जगद्गुरु तुकोबारायांच्या या संदेशासोबत आपण या ठिकाणी थांबूया. भेटूया पुढच्या रविवारी पुन्हा एका नवीन पॉडकास्ट सोबत. तोपर्यंत लाईक, फॉलो, शेअर करा. जगद्गुरु तुकोबारायांचा विचार जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय tukobaray, रामकृष्ण हरी.